जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताच महाराष्ट्राच्या राजकारणात एक जबरदस्त भूकंप झाला आहे. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघणार नाही तोपर्यंत तुम्हाला धक्काच बसत राहणार आहे. मित्रांनो, राजकारणात मैत्री, निष्ठा आणि गद्दारी या तीन गोष्टी कायम चर्चेचा विषय असतात आणि आजची ही मोठी बातमी ठाकरेंच्या शिवसेनेशी संबंधित आहे. सुप्रीम कोर्टातून uddhav Thackeray यांना मिळालेली दिलासादायक बातमी eknath shinde आणि भाजपासाठी मोठं आव्हान ठरत आहे. एकेकाळी उद्धव ठाकरेंची साथ सोडून भाजपच्या साथीने सत्ता मिळवलेले शिंदे आता या सत्तेच्या सावलीत अस्वस्थ झाले आहेत. कारण ज्या भाजपामुळे ते मुख्यमंत्री पदावर पोहोचले तेच भाजप आता त्यांच्यावरचा विश्वास उडवत असल्याची स्पष्ट लक्षणं दिसून येत आहेत. भाजपाने आता हळूहळू आपली रणनीती बदलायला सुरुवात केली आहे. शिंदेंच्या बालेकिल्ल्यात भाजपाने आपले नवे उमेदवार उतरवायला सुरुवात केली आहे. खुद्द गणेश नाईक यांना उतरवून शिंदेंच्या भागात जोरदार खेळी केली जात आहे. मग हे स्पष्ट होतंय की भाजपाला आता शिंदे गटाची गरज नाही. आता त्यांना सत्ता हवी, तीही एक हाती. शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार, खासदार, मंत्रीसुद्धा आता बोलू लागलेत, भाजपात आमचं ऐकलं जात नाही, निधी दिला जात नाही, सन्मान मिळत नाही. ही भावना वाढीस लागली आहे. अनेक जण उघडपणे म्हणू लागलेत, यापेक्षा मातोश्री बरी. शिवसेनेचं नाव, धनुष्यबाणाचं चिन्ह आणि भगवा झेंडा ही फक्त चिन्ह नव्हे, ती आहे ठाकरे घराण्याची ओळख. uddhav Thackeray यांनी ही चिन्ह परत मिळवण्यासाठी कायदेशीर लढा सुरूच ठेवला आहे आणि सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठाकडून लवकरच मोठा निकाल येण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात पोटनिवडणुका, बाजार समित्या, सहकारी संस्था सगळीकडे Maha Vikas Aghadi ला मोठं यश मिळाले, कारण त्या निवडणुका झाल्या बॅलेट पेपरवर. त्यामुळे जनता आता विचारते, EVM बंद करा, बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. जर शिंदे यांची सेना फुटली तर त्यांच्या अनेक आमदारांना uddhav Thackeray सामावून घेऊ शकतात, पण स्वतः शिंदेंना नाही. कारण ज्याला आपण दूध पाजलं, ज्याने आपल्यालाच डंख मारला, असं म्हणणं शिवसेनेचं आहे. फडणवीस यांचं गृह खातं जे आहे ते त्यांच्याकडे आहे, कारण त्यांच्या हातामध्ये अनेक फाईल्स गरज पडल्यास त्या केव्हाही उघडल्या जाऊ शकतात. त्यामुळे भाजप शिंदे गटावरही दबाव टाकत आहे. मित्रांनो, हे महाराष्ट्र आहे. बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना जनता विसरलेली नाही. गद्दारी कधीच क्षम्य नसते. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र पुन्हा एकदा ठाकरेंच्या पाठीशी उभा राहील अशी चिन्ह दिसत आहेत. शेवटी तुमचं मत काय? शिंदेंच्या गटाला भाजपाकडून धोका आहे का? उद्धव ठाकरेंना पुन्हा धनुष्यबाण मिळेल का? जनता आता कोणाच्या बाजूने आहे? तुमचं मत खाली कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आमच्या TV24 News Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.